shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावास्यापर्यंत असतो. आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. यंदा 21 सप्टेंबर म्हणजे शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होणार आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल, तर 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार 21 सप्टेंबरला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगांमध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच प्रत्येक आईने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दोष साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये स्वच्छता करायची. संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. 11 पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करताना ओम श्री विघ्न हर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी हे अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर हे पाणी जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपासुद्धा होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल प्रिय आहे ते अर्पण करायचे आहे. दुर्वा अतिशय प्रिय त्या अर्पण करायचे. दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांना ती दुर्वा अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. आता तुम्ही काही नाही बनवलं असेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना त्यांच्या हाताने जे आहे तुम्हाला जास्वंदाचं फूल आणि दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. त्याचबरोबर जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं तुम्हाला ganapati atharvashirshचं पठण करून घ्यायची आहे. आता तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे आहे तुमच्या मुलांना ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायला लावायचा. आता 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी तुम्हाला म्हणायला लावायचं. तर अशा रीतीने तुम्हाला सर्व सेवा करायच्यात. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला जर या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा? जर तुमची वारंवार मुलं आजारी पडत असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील किंवा त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, तर अशा प्रकारच्या समस्या जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर आवर्जून तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
तर आपल्याला ह्या उपायाकरता 11 लवंगा ह्या लागणार. ज्या लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्याचबरोबर जर तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या 2 11-11 लवंगा ह्या घ्यायच्यात. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. आता मुलांना आपल्याला आपल्या देवघरामध्ये पाठ घेऊन बसवायचं, त्यांचा चेहरा हा पूर्व दिशेला होईल ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ह्या लवंगा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाचा काटा जसा गोलाकारमध्ये फिरतो तशा रीतीने आपल्याला गोलाकारमध्ये 7 वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्यात. उतरवताना आपल्याला असं बोलायचं आहे की माझ्या मुलांना कोणाची वाईट नजर लागली असेल, इडापिडा असेल, करणी बाधा असेल, दोष असतील, दारिद्र्य असेल, विघ्न असेल, ते सर्व निघून गेले पाहिजेत आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणात प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि ह्या वस्तू उतरवून टाकायच्यात. एकदा ह्या वस्तू आपल्या मुलांवरनं उतरवल्या की आपल्याला सरळ आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. आपल्या घरापासून थोडंसं लांब नेऊन आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या टाकून द्यायच्या. फक्त टाकताना तुम्हाला एक काळजी घ्यायची की ह्या वस्तूवर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे किंवा कोणाच्या दारात, अंगणात किंवा कपड्यावर ह्या टाकायच्या नाही आहेत. एकदा वस्तू टाकल्या की सरळ आपल्या घरी यायचं, अजिबात मागे वळून पाहायचं नाही. घरी आल्यानंतर आपल्याला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे. त्याचबरोबर हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही ह्याची काळजीसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. किंवा आता तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्या घरी चूल पेटवत असतील तर ह्या वस्तू, ही ज्या लवंग आहेत त्या तुम्ही चुलीमध्ये जाळून टाकल्या तरीही चालणार आहेत. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण ज्या रीतीने लवंग ह्या आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, नजर दोष आहेत, शत्रुबाधा आहे, हे दूर करण्याकरता सुद्धा लवंगा अतिशय प्रभावी मानल्या जातात. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.